नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र. आवक झालेली मित्रांनो 100 ते 125 साधनं बघू शकता. 15 डिसेंबर 2025, वार सोमवार. आता वाजले 4. चला तर बघूया आजचे बाजारभाव वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र. मित्रांनो, लाल कांदा बघू शकता, लाल कांदा मिडियम साईज आहे. काय बदल काका लाल कांदा?
50 कमी 2000.
50 कमी 2000. ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे?
पानगव्हाण.
पानगावांचे आहे का? किती एकरातला माल आहे एवढा?
पण 10 गुंठ्याचा.
10 गुंठ्यातला आहे का? बियाणं कोणतं होतं?
घरवच आपलं सगळं.
गरवच आहे का? भावपट्टी द्या ना. हा, 1950 रुपये. ठीक आहे, द्या. 1950 रुपये. बिस्किट कलर मित्रांनो, उन्हाळा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. उन्हाळा कांदा आहे. 1550 रुपये गेलेला आहे.
गाडी का पुढं?
गोल्टी मित्रांनो, रिक्षामधली लाल कांद्याची गोल्टी बघू शकता. गोल्टी का झाले दादा? किती गेले कांदे? 755 रुपये. ठीक. रिक्षामधला माल मित्रांनो, गोल्टी मिक्स मिडियम साईज लाल कांदा बघू शकता. वाळेला माल आहे. दादा, भाव काय गेले?
भाव गेले 2226 रुपये.
हा?
2226.
2226 रुपये. भावपट्टी द्या ना. 2226 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
लोणी बुद्रुक आहे ना.
लोणी.
लोणी बुद्रुक.
नाव काय म्हटले?
रामेश्वर इंगळे.
इंगळे पाटील. बियाणं कोणतं होतं? बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे?
ते सांगते ना शेतकरी. आम्ही गाडीवाले ना.
2226 रुपये. बियाणं कोणतं आहे? घरचंच आहे का? किती एकरातला माल आहे हा? 2 एकरातला आहे. ठीक. 2226 रुपये लाल कांदा. गोल्टी मित्रांनो बघू शकता, मिडियम साईज आहे, गोल्टी मिक्स, छोटा तेमातला माल आहे. लाल कांदा भाव का गेले?
1500 किती गेले? 50, 1550.
1550 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे?
लोणी बुद्रुकचा आहे.
लोणी बुद्रुक, 1550 रुपये. भावपट्टी द्या ना. किती एकरातला माल आहे हा?
अभि घेतलाय भाऊ, एक गाडी केली पहिले.
बी घेतलाय का? परवडतं का एवढ्या भावात?
काय परवडत, पण आता बरं आहे जे ते.
काय अपेक्षा होती आपली?
2000 लोक पाहिजे होते हो. 2000 तरी जायला पाहिजे.
2000 रुपये जायला पाहिजे होते.
मग आता काय सांगाल तुम्ही कांदा बाजार भाव विषयी?
काय वाढायला पाहिजे ना ते चांगले कांदा बाजार भाव.
1550 रुपये. ठीक. लाल कांदा मित्रांनो, बघू शकता, मिडियम साईज आहे, छोटा तिमातला माल आहे. काय भाव झाले? 1885, 1885 रुपये. भावपट्टी द्या ना, भावपट्टी. 1885 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, लाल कांदा बघू शकता, क्वालिटी बघू शकता मालाची. 50 ते 60 प्लस आहे. काय भाव झाले? किती गेले दादा हे? 2335 रुपये, 2335 रुपये. भावपट्टी द्या ना. काय नाव म्हटले?
तोफिक शेख.
शेख. कुठले आपण? खंडाळेचे आहे का? बियाणं कोणतं आहे?
चायना.
चायनाचं आहे का?
लासूर.
लासूर. ठीक आहे. 2335 रुपये. ओके. छोटा ते मधला माल मित्रांनो, लाल कांदा, मिडियम साईज बघू शकता. काय भाव झाले? काय भाव झाला दादा? हा, 1950 रुपये. भावपट्टी द्या ना. 1950 रुपये. कुठला कांदा कुठला? रघुनाथपूरवाडी. बियाणं कोणतं होतं दादा? 1945 रुपये. पिकअप मधला माल आहे मित्रांनो, 45-60 प्लस बघू शकता क्वालिटी मालाची. लाल कांदा आहे, वल्ला माल आहे. काय भाव झाले? काय भाव गेले? 2000 रुपये. ठीक आहे, 2000 रुपये. ही कांदा 800 किती गेले म्हटले?
45.
45, 845 रुपये. 1900, 1900 रुपये. उन्हाळ कांदा 1900 रुपये. हे आपले का भाव गेले?
2290.
90, 2290 रुपये. 45-60 प्लस ॲव्हरेज माल, 2290 रुपये.